uddhav Thackeray आणि राज ठाकरे यांच्या युतीला मुंबईमध्ये मोठा धक्का बसलाय, कारण या दोन्ही भावांनी मुंबईमध्ये बेस्ट पतपेढी निवडणुकीमध्ये एकत्र येऊन एकत्र पॅनल बनवून निवडणूक लढलेली होती. पण आता या निवडणुकीचा निकाल समोर आलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या उत्कर्ष नावाच्या पॅनलला एकही जागा मिळवता आलेली नाहीये. ही निवडणूक यासाठी महत्त्वाची होती कारण गेल्या 9 वर्षांपासून उद्धव ठाकरे गटाचं किंवा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं या पतपेढीवरती सत्ता होती, पकड होती. आता याच निवडणुकीमध्ये शशांक राव या पॅनलचे 14 लोक निवडून आलेले आहेत आणि प्रसाद लाड जे भाजपचे आमदार आहेत त्यांचे 7 जागा निवडून आलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या आणि राज ठाकरेंच्या पॅनलला, त्यांच्या युतीला एकही जागा मिळवता आलेली नाहीये. महानगरपालिका निवडणुकीपूर्वी हा उद्धव ठाकरेंसाठी मोठा राजकीय धक्का मानला जातोय, कारण मुंबईमध्ये बेस्ट पतपेढीवर ज्याची सत्ता असेल त्याची सगळ्या कामगार संघटनांवरती पकड असल्याचं मानलं जातं आणि सर्वांना माहिती आहे कामगार संघटनांवरती जर पकड असेल तर त्याचा राजकीय फायदा हा महानगरपालिका म्हणजे मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये होतो असं साधारण बोललं जातं. या निवडणुकीसाठी शिवसेना आणि मनसे या दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी प्रचाराची धुरा ही हातामध्ये घेतलेली होती. एक प्रकारे शिवसेना UBTचे आमदार आणि शिवसेनेचे नेते aaditya thackeray आणि मनसेकडून संदीप देशपांडे या दोन नेत्यांनी प्रचाराची आणि रणनीतीची धुरा ही सांभाळलेली होती. शिंदे गटाच्या पदाधिकारी आणि त्यांना उमेदवारी दिली जाणार होती, त्या बबिता पवारांना ऐनवेळी शिवसेना UBTमध्ये घेण्यात आलं, त्यांना उमेदवारी देण्यात आली. मातोश्रीवरून फोन आल्यानंतर बबिता पवार यांना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश देण्यात आलेला होता. आता सगळी राजकीय समीकरणं बांधल्यानंतर सुद्धा aaditya thackeray आणि संदीप देशपांडे यांनी प्रयत्न केल्यानंतर सुद्धा ठाकरेंच्या युतीचा पराभव झालेला आहे आणि असा पराभव जिथे ठाकरेंच्या युतीला एकही जागा मिळालेली नाहीये. शशांक राव यांच्या पॅनलला 14 जागा, प्रसाद लाड यांच्या पॅनलला 7 जागा आणि ठाकरेंच्या पॅनलला 0 जागा मिळालेल्या आहेत. आता बेस्टची पतपेढी निवडणूक ही उद्धव ठाकरे यांच्यासाठी प्रतिष्ठेची का झालेली होती, कारण दोन्ही भावांनी युती केल्यानंतर मुंबईमध्ये जो शिवसेनेचा प्रभाव क्षेत्र मानलं जातं, बेल्ट मानलं जातं, या बेल्टमध्ये पहिलीच निवडणूक होत होती ज्यावेळेला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आलेले होते आणि त्यांच्या शिलेदारांनी त्यांच्या युतीचं एक पॅनल, उत्कर्ष नावाचं पॅनल सुद्धा या निवडणुकीमध्ये उतरवलेलं होतं. म्हणजे युतीची ही पहिलीच निवडणूक होती, त्यामुळं या युतीच्या नव्या समीकरणाला लोक कशा पद्धतीने प्रतिसाद देतील, कसं त्यांना यश मिळेल याकडे मुंबईचंच नाही तर महाराष्ट्राचं सुद्धा लक्ष लागलेलं होतं. दुसरीकडे भाजपचे आमदार प्रसाद लाड, नितेश राणे यांचे सुद्धा पॅनल रिंगणामध्ये होते आणि शशांक राव ज्यांनी या निवडणुकीमध्ये बहुमत मिळवलंय, 21 जागांपैकी 14 जागा शशांक राव यांच्या पॅनलला मिळालेल्या आहेत. त्यामुळे सुद्धा ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची होती ठाकरे बंधूंसाठी आणि भाजपसाठी परिणामी सुद्धा, कारण काही महिन्यांनी आगामी काळात महाराष्ट्रामध्ये म्हणजेच मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे.
आता ठाकरेंचा जो बालेकिल्ला आहे तिथे छेद देण्याचं काम आता विरोधकांनी केलेलं आहे. पण आता बेस्ट पतपेढी निवडणूक हरल्यानंतर महानगरपालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे नवीन रणनीती आखणार का? ज्या पद्धतीने त्यांचा या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये 9 वर्षांची सत्ता राहिल्यानंतर पराभव झालाय, त्यामुळं भाजपाचा सुद्धा आत्मविश्वास आता भाजपचा म्हणण्यापेक्षा शशांकराव यांचा वाढलेला आहे. काहीच नसताना 7 जागा मिळवलेल्या प्रसाद लाड यांच्यासुद्धा पॅनलचा आता आत्मविश्वास वाढलेला आहे. या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने 19 आणि मनसेने राज ठाकरेंच्या मनसेने 2 जागा लढवलेल्या होत्या. आणि याच निवडणुकीमध्ये ज्यावेळेला प्रचार सुरू होता त्यावेळेला भाजपचे आमदार प्रसाद लाड यांनी पैसे वाटल्याचा आरोप हा मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी केलेला होता. आता इथे सत्ता कुणाची येते, तर सध्या आपण जर सत्तेचं समीकरण बघितलं तर 21 जागा आहेत, 21 पैकी 14 जागा शशांकराव पॅनलकडे आहेत, प्रसाद लाड यांच्याकडे 7 जागा आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या आणि राज ठाकरेंच्या पॅनलकडे म्हणजे उत्कर्ष पॅनलकडे एकही जागा नाहीये. हे आता 14 जागा असल्यामुळे शशांकराव यांचं जे पॅनल आहे ते बहुमतासह सत्तेत आलेलं आहे. परंतु शशांकराव यांचं भाजपशी अत्यंत चांगले संबंध असल्याचं मानलं जातं, त्यामुळं शशांकराव आणि प्रसाद लाड यांच्या दोन्ही पॅनलमध्ये युती झाली तर मग 21 पैकी 21 अशा प्रकारची सत्ता या गटाकडे किंवा दोन पॅनलकडे येऊ शकते आणि परिणामी पुढची 5 वर्ष उद्धव ठाकरे यांच्या गटाला किंवा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या पॅनलला विरोधात बसावं लागणार आहे. अर्थात ही निवडणुकी जरी बेस्ट पतपेढी निवडणुकीची होती, परंतु त्याला पार्श्वभूमी, त्याला संदर्भ, त्याला रेफरन्स हा मुंबई महानगरपालिका निवडणूक आहे. त्यामुळं नव्या युतीचा श्रीगणेशा पराभवामुळे झालेला आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीला, नव्या युतीला पहिल्याच निवडणुकीमध्ये पराभवाचा सामना करावा लागलाय. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे कशा पद्धतीने त्यांचं राजकारण पुढे नेणार याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. परंतु या उद्धव ठाकरेंच्या आणि राज ठाकरेंच्या युतीच्या पराभवाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.